नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकानं रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या प्रकाशात पाहणी केली. पुण्याहून उशिरा निघाल्यानं हे पथक रात्री उशिरा कोळेगावात पोहोचलं आणि अंधारातच घाईघाईने सर्वेक्षण केलं. शेतकऱ्यांच्या मते अशा प्रकारे अंधारात केलेली पाहणी ही केवळ दिखावा असून शेतकऱ्याची क्रूर चेष्टा आहे. केंद्राच्या या चार सदस्यीय पथकाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत सविस्तर माहिती घेतली. मात्र स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांचं म्हणणं आहे, वास्तविक नुकसानीचे खरे चित्र समजण्यासाठी दिवसाच्या उजेडात पाहणी आवश्यक होती. अंधारात टॉर्चच्या उजेडात झालेली ही पाहणी आता चर्चेचा विषय ठरली असून शेतकऱ्यांना योग्य आणि वेळेवर मदत मिळेल का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची काल निवडणूक आयोगाकडून घोषणा करण्यात आली. राज्यातील दोनशे छेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असेल, तर एकवीस नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असेल. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबर रोजी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या नावाची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर दोन नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होईल अशी निवडणूक आयोगाकडून घोषणा करण्यात आली आहे.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील असलेल्या नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन पंचवीस. चिन्ह तसेच रित्या लढविणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस दहा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सॉरी दहा डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर या अनुषंगाने नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण दक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली आहे.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी काल निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवरून संताप व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटले की निवडणूक आयोग स्वायत्त आहे फक्त संविधानापुरतंच मर्यादित असून प्रत्यक्षात तो सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात आहे. राज ठाकरेंनी दुबार मतदार नोंदणी, मतदार यादीतील विसंगती आणि निवडणूक प्रक्रियेत असलेली अपारदर्शकता यासारख्या मुद्द्यांवर आयोगाकडून स्पष्ट उत्तर न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. राज ठाकरे म्हणाले की जर निवडणूक आयोगानं आपल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यास इच्छाशक्ती दाखवली नाही तर त्यांचे पद किंवा अधिकार याचा काय उपयोग आहे, असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक आयोगाची घोषणा राज्य निवडणूक आयोगानं केली असून यामध्ये पंधरा नव्या नगरपंचायतीचाही समावेश आहे. निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी आणि मनसेनं मतदार यादीतील गोंधळ आणि दुबार नावे याबाबत आक्षेप नोंदवले होते. मात्र आयोगाने आक्षेप फेटाळून निवडणुका जाहीर केल्या आहेत. दुबार मतदारांचा प्रश्न सोडवण्यासाठी आयोगाने एक नवीन संकेतस्थळ आणि मोबाईल ॲप विकसित केले आहे. या माध्यमातून मतदारांना त्यांचे नाव, मतदान केंद्र तसेच उमेदवाराची माहिती आणि त्यांच्या विरोधातील गुन्हे याबाबत तपशील पाहता येणार आहे. काँग्रेस पक्षाने येत्या बारा आणि तेरा नोव्हेंबरला पार्लमेंटरी बोर्डाची बैठक बोलावली आहे. या बैठकीत नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी निश्चित केली जाणार आहे. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाल्यानंतर लगेचच काँग्रेस आपले उमेदवार जाहीर करणार आहे. दोन दिवस चालणाऱ्या बैठकीत पहिली आणि दुसरी उमेदवारांची यादी जाहीर होण्याची शक्यता काँग्रेसनं व्यक्त केली आहे. शिवसेना नेता नीलम गोऱ्हे यांनी मोठं विधान केलं आहे. Eknath Shinde हेच महिलांच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलत होत्या. गोऱ्हे यांच्या विधानाने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची देखील उपस्थिती होती. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेल्या संगीत संन्यस्त खडक या नाटकाचा प्रयोग ठाण्याच्या गडकरी रंगतान येथे काल सायंकाळी साडेचार वाजता आयोजित करण्यात आला होता. या नाटकाला याआधी पुण्यातही काही संघटनांनी विरोध केला होता. या नाटकात भगवान गौतम बुद्धांबाबत आक्षेपार्ह विधाने असल्याचा आरोप या संघटनांनी केला आहे. या नाटकाचा प्रयोग ठाण्याच्या गडकरी रंगतान येथे सुरू असताना वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने करत प्रयोग चालू देणार नाही अशी भूमिका घेतली होती. परंतु नंतर पोलीस बंदोबस्तात या नाटकाचा प्रयोग सुरळीत झाल्याचं म्हटलं जात आहे.
दोन हजार पंचवीसच्या आशिया कप दरम्यान भारत पाकिस्तान यांच्यातील वाद आता नव्या टप्प्यावर पोहोचला आहे. I C सीने अखेर शिस्तभंगाची कारवाई करत पाकिस्तानच्या हरिस रौफवर दोन सामन्याची बंदी घातली आहे. त्याचबरोबर भारताच्या सूर्यकुमार यादववर सामन्याच्या फीच्या तीस टक्के दंडाची शिक्षा ठोठावली आहे. जसप्रीत बुमरालाही नियमभंगाबद्दल दंड करण्यात आला आहे. सप्टेंबरमध्ये खेळलेल्या तीन सामन्यादरम्यान दोन्ही संघाच्या खेळाडूंमध्ये झालेल्या वादांमुळे दोन्ही क्रिकेट बोर्डांनी I C सीकडे तक्रार दाखल केली होती. दोन महिन्यानंतर I C सीने या प्रकरणात अधिकृत निर्णय जाहीर केला आहे. मान्सून संपल्यानंतर माथेरानची प्रसिद्ध मिनी ट्रेन माथेरानची राणी पुन्हा धावण्यासाठी सज्ज झाली आहे. मध्य रेल्वेने प्रसिद्ध केलेल्या पत्रकानुसार नेरळ ते माथेरान ही रेल्वे सेवा सहा नोव्हेंबरपासून पुन्हा सुरू होत आहे. सुरक्षेच्या कारणास्तव जून ते ऑक्टोबर या पावसाळी काळात या ट्रेनची वाहतूक थांबवली जाते. आता पुन्हा सलग नेरळ ते माथेरान सेवा सुरू झाल्याने पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. ही निसर्गरम्य सफर पुन्हा एकदा पर्यटकांसाठी आकर्षण ठरणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.